तुमच्या स्वखर्चातून तो पुतळा बसवला गेला पाहिजे, ही सुद्धा आमची आग्रही मागणी आहे. तुम्ही काढताना आम्हाला विचारलं नाही, तुम्ही पुतळा काढत असताना आम्हाला विचारलं नाही, मग पुतळा बसवत असताना तुम्ही तो तुमच्या पद्धतीने भले तुमच्या संकल्पनेमध्ये जसा असेल तसा तो पुतळा बसवावा, ही आमची प्रमुख आणि आग्रही मागणी आहे. आणि मी या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाहीर असा इशारा देतो, विष्णू दादा भोसले आता एकटे राहिलेले नाही. विष्णू दादा भोसलेंबरोबर तमाम पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील फक्त भीमानुयायी नाही तर सर्व जाती धर्मातील लोकांनी हा प्रश्न हातामध्ये घेतलेला आहे. तेव्हा या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला आम्ही आपणाला हे सांगत आहे की लवकरात लवकर आपण हा पुतळ्याचा प्रश्न निकाली काढावा आणि आमच्यासाठी आमच्यासाठी असणारं दैवत, आमचं दैवत महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या जेजुरी नगरीमध्ये दिमाखात उभा करावा, एवढंच मागणं मानतो. आणि दादा, ज्या ज्या वेळेस तुम्ही आवाज द्याल त्या त्यावेळेस सर्व आमच्या बहुजन हक्क परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि मला मी जेवढ्या संघटनांशी सहयोगी आहे त्या सर्व संघटनांना घेऊन निश्चितच आम्ही तुमच्याबरोबर आंदोलन करू, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय. यानंतर.